इयत्ता दहावी भूगोल, प्रकरण दुसरे, स्थान व विस्तार, भाग क्रमांक एक पॉईंट दोन ब दोन. वेगळा घटक ओळखा. एक. नेपाळच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. बिहार, आसाम, सिक्कीम, पश्चिम बंगाल. वेगळा घटक आहे दोन, आसाम. दोन. भूतानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, सिक्कीम. वेगळा घटक आहे तीन, नागालँड. तीन. म्यानमारच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश. वेगळा घटक आहे तीन, त्रिपुरा. चार. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश, मेघालय. वेगळा घटक आहे चार, मेघालय. पाच. पाकिस्तानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. राजस्थान, पंजाब, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर. वेगळा घटक आहे तीन, उत्तराखंड. सहा. चीनच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, उत्तराखंड, सिक्कीम. वेगळा घटक आहे दोन, पश्चिम बंगाल. सात. नेपाळच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, बिहार.
वेगळा घटक आहे तीन अरुणाचल प्रदेश. आठ. भूतानच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये मणिपूर, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, आसाम. वेगळा घटक आहे एक मणिपूर. नऊ. म्यानमारच्या सरहद्दीजवळील भारतातील राज्ये मणिपूर, नागालँड, मिझोराम, मेघालय. वेगळा घटक आहे चार मेघालय. दहा. भारतातील या राज्यांमधून कर्कवृत्त जाते. बिहार, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, गुजरात. वेगळा घटक आहे एक बिहार. अभ्यासक्रमावरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व लाईक करून शेअर करा.